श्यामराव पांडे सरांचा वाढदिवस अभिष्टचिंतन व सेवा गौरव सोहळा संपन्न. दिलखुलास व्यक्तिमत्व असणारे नरहर कुरुंदकर शिक्षण संस्थेचे कार्यालयीन अधीक्षक शामराव रामराव पांडे सरांचा वाढदिवस अभिष्टचिंतन सेवा गौरव सोहळा आज रोजी करुंदा येथील नरहर कुरुंदकर विद्यालयाने आयोजित केला होता. आयोजित करण्यात आलेल्या या सेवा गौरव कार्यक्रमात अनेक मान्यवर उपस्थित होते. पांडे सरांच्या मित्रमंडळींनी त्यांना त्यांच्या सेवा गौरव व वाढदिवस व अभिष्टचिंतन सोहळ्याच्या शुभेच्छा देण्यासाठी मोठी गर्दी केली होती. या सोहळ्यात पांडे सरांच्या कार्याचे कौतुक करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने शिक्षक, शिक्षिका, पालक, विद्यार्थी व अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी गेल्या पस्तीस वर्षापासून या संस्थेचा सेवक या नात्यानं कार्य करतो. अगदी सर्वांच्या सहकार्यानं आणि विशेष म्हणजे मी कोणीच नाही, माझे सर्व सहकारी यांच्या सोबत असल्यामुळं आणि त्यांच्या परिश्रमामुळे इथपर्यंतची मजल पस्तीस वर्षाची सेवा मला गाठता आली. संस्थेचा विकास करणं हे एकमेव ध्येय डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणचे माझे सर्व कर्मचारी वर्ग, इतर महिला कर्मचारी वर्ग यांची खूप अशी अतोनात मला साथ मिळालेली आहे आणि त्या साथीमुळेच या संस्थेचा विकास झालेला आहे. तसंच संस्थेचे सर्व पदाधिकारी, माननीय अध्यक्ष साहेब, सचिव साहेब, इतर सर्व कार्यकारी मंडळातील सर्व सन्मान्य सदस्य यांनी सुद्धा भरपूर अशी मदत या कार्यामध्ये दिलेली आहे. सर्वांचा या यशामध्ये वाटा आहे. मी एकटा कुणीही नाही, सर्वांच्या सहकार्यामुळेच हे घडलेलं आहे आणि एवढं मोठं हे रोपटं लावलेलं लहान आज विशाल झालेलं आहे. आताच भाषणामध्ये सांगितलं की एकोणीस विद्यार्थी संख्येपासून सुरुवात झालेली ही शाळा आज शंभर पटीनं म्हणजे एकोणीसशे विद्यार्थी संख्या असलेली शाळा झालेली आहे. यामध्ये सर्वांचा सहभाग आहे. माझे सर्व कर्मचारी, पदाधिकारी, संस्थेचे मंडळ, गावकरी मंडळी या सर्वांचा यामध्ये स्नेहाचा वाटा आहे आणि या यशामध्ये सर्वांचं श्रेय आहे. कार्यक्रमाला सर्व मान्यवर मंडळी होती. विशेषतः शिक्षण संचालक आदरणीय निवृत्त शिक्षण संचालक दत्तात्रयजी जगताप साहेब, आमचे तानाजीराव भोसले साहेब, माननीय आमदार राजूभैया नवघरे, माजी मंत्री डॉक्टर जयप्रकाशजी मुंदडा साहेब, तसंच या गावातील निरंजनराव पाटील हिंगोले, कार्यकारी मंडळातील सर्व सन्माननीय सदस्य, सचिव साहेब, अध्यक्ष साहेब आणि हजारोच्या संख्येने या परिसरातील सरपंच, उपसरपंच, विविध सेवा सहकारी सोसायटीचे सन्माननीय सदस्य, चेअरमन आदी गावकऱ्यांनी सुद्धा उपस्थिती लावली. आमचे मित्र, स्नेही, माझ्यावर प्रेम करणारे अत्यंत स्वकीय माझी सर्व पाहुणे मंडळी या कार्यामध्ये उपस्थित झाली. मी त्या सर्वांचा ऋणी आहे आणि याच ठिकाणाहून मी त्यांचं ऋण व्यक्त करत आहे.